पाय बघा आवरत आहे हे फक. मित्रांनो दोन दोन चिंबोऱ्या आल्या बघा, दोन दोन. त्याच्यानं काय येत आहे, त्याच्यानं दोन येईल त्या. आईले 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 आईशला आता नाही बघ, एक शिंगरू तर दोन दोन, नुसत्या दोन दोन नाही.
अमरेंद्र बाहुबली आईले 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 दे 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 दे. कडक रे.
बाबा आई बघ, परलो होशील तर होशील हिला कसली आहे बाई.
दे दे.
मित्रांनो हे बघा चौर आले चिंबोऱ्या कशी बघायला आले आपण सोला काहीतरी फुगे आलेले बघा. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर बरेच पाहिजे. तर मी तुमचा प्रांशुत आपल्या Vashikar स्वागत करतो. तर मित्रांनो आपण आता बरेच दिवसानंतर जवळजवळ 4-5 महिन्यानंतर आता आपण फगावा आले. तर सोबत आता दिशांग आहे. बघा जरा भरणीवर फग घ्यायला आले आपलं खोपटावर. चल कोल चल चल आहे फगाय वरतीच असते बघ, आहे होतं वरतीच हातीन. हां बघ हातीन बघ, बारकं बारकं त्याच्याशी बघू. आज जाम दिवसानंतर चाललं काहीतरी गवला पाहिजे चांगलं. मावरा मावरा नाही चिंबरच होते. चल फक्कार चल दे ना आता दोन पाच सामान ठेवले ते फग दे माझ्यावर तू बेस सोप दे दे रेल मी बरोबर बेस चल.
हॅलो कैसे दे पाच
हे बघा आता मित्रांनो आपण आता आता होडीन जाऊ आपले. हे बघा ही बाबाची होडी आहे. ह्याच्यात जरा ते कोल माझ्या झाल्या ते ना, ते जरा ते बीजे हिर सफेद वरून भरायचे ते. चला आता जाऊया बोट वरीव आपल्या. ते कोल माझ्या झाला पहिला काढू, मग आपल्याला जागा रवल जरा. आया पाय बघा आवरत आहे हे फग पाय हे फल्यावर आता केपते मी. तू मुंडी बांधायला मुंडी बांधायला तसं पण मी पाय घेते. मित्रांनो दिशांक फक्त ते मी पाय मोरूनशी ठेवलं. आता मी पातवरी चोरी त्या मस्त आपल्या लोकेशनवर जाऊ. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू आपल्याला गवतील का चिंबोऱ्या?
गवतील ना बाय, नुसतं डाट्या काढून.
चला तर मित्रांनो आम्ही फक टाकायची सुरुवात केली आहे. तर दिशांक ते फक टेकले पहिलाच. चल टाक, चला एक टाक. आहे दे माझे जवळ, माझ्या जवळ काढून टाक फक, मी टेकते बरोबर. आहे जवळ दे ना, आपण टेकते बरोबर फक. मित्रांनो आम्ही फक पालवायची सुरुवात केलं. एक फक पालवायचा याच्यानं काही नाही यायला पहिलाच. तर बघूया याच्यानं काय येत आहे. बारीक यायली पहिलीच बोनी बारीक सोरू बोनी बिनी नाही बघू, बारीक असल्यावर स्वराची नाही का.
बरोबर आहे.
बघा चिंबोरी आले पहिलीच, मस्त साईज आहे.
दुसरी आहे दादा, दुसरी.
तीच दुसरी काही नाही भाव, ह्याच्यान पण काही नाही. तर मित्रांनो निघू ते एक चिंबोरी आली त्या टेकले दाखवील कॅमेरा मला चालू केला. नको तो उचलू परत डबल टाइमपास होईल.
अच्छा नाही फुकाट झाला काही नाही हरकत. दोन मित्रांनो दोन दोन चिंबोर राहिला नाही बघा, दोन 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 जर येतो त्या जाम बारके बघा बीजा एक बघायला ना रे. आईले आईले हे बघ इटाची कुर्ले आले परत दोन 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 दोन.
दोन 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 दोन.
बाबा खतरनाक खतरनाक ना रे दिशांक, काम
कडक कडक कडक.
काम फिट केलंय मित्रांनो.
वापस.
नाही याच्या आईले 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 आईले
अरे भाई बोललो ना वापस. येता आता मी उचलतो लोड्या.
नको.
थांब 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 भाई.
अरे पर दिशांक भरे फिराल रे.
अरे चल ना, तू चालूच जाऊ.
हे बघा आता दिशांक मिळताय पण होती बघू आता काय खेळतंय.
चल ये चल लाल धांड्या ये ले.
आता काय ठेवशील
बारीक आहे रे. चल तुला त्यानंच ठेवले.
मित्रांनो? याच्या पहिला पण एक फगू शिरला, कॅमेरा नव्हता चालू केला, मला वाटलं बरं येईल नाही म्हणून. बघू आता याच्यानं काय येत आहे. त्याच्यानं दोन येईल त्या. आईले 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 आईसलो आता नाही बघ एक शिंगरू तर दोन दोन नुसत्या दोन दोन नाही रे दिशांक,
वापस दोन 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 सगळ्यात दोन येतात.
खतरनाक.
येतो फक्त
नुसत्या दोन. मी जवळ खेळतो ना जवळ सगळ्यात दोन येतं. मी तर भाई जाम खुश व्हायले पहिलाच झोला. हा
काय दोन बारीक आहे टाक तसंच टाक.
हा आईले ही बघ बारीक आईले सोरू येला नाही जेव
थांब यो बी मी उचलतो.
नको.
चल. अरे चल ना.
अरे चल टाइमपास होईल.
अरे तू चालव तरी.
ते बी जिटान जावायचं आपल्याला. आईले बारीक आईले
वापस बारीक खाली पगणे जाऊन देव.
खाली बघणे जाय येतान चिंबोऱ्या. आईले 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 या बघा दोन आयलन दोन आयलन दोन आयलन.
दोन दोन
एक बारकी आहे, एक बारकीला नंतर राहतो आपण. आता सध्या टाइम नाही फगू शिलताव ना परत दोन्ही परल्या तर मी केरताय निसता दोन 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 ओनली दोन.
दोन. आज फक्त चौर काढायच्या.
चल एक तीरस दोन निशाणा नाही रे.
हे उचल आईला वापिस दोन.
आईला माहिती आहे. आईले वाटे आईले बापा ही बघ ही बघ पिसाळलेली चिंबोरी आईले.
आईले बाई.
अरे मी परलो
अरे आलो आलो आलो.
पाच बीज जातोय. चिंबोऱ्यांच्या धांदल करायची लागते ना. परली बिरली तर पाण्यात
याला पण येत रेस्क्यू आहे ना वरचा.
नाही. चिंबोड्या कडकायल्या कडक बरा.
हो भाई पहिलेच झोल बघ.
पहिले झुले नाही आता काम व्हायला जावाचा. हे बघ याच्या आईले या बघ दोन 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 दोन.
आईले दोन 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 दिसता दोन. बस लास्ट.
तुम्हाला पहिले झोलांचे आमच्या चिंबोऱ्या दाखवते बघा. हे बघा 10-12च्या चिंबोऱ्या तरी आईल्या ना आरामशीर.
हात घालू का इसा?
नको हे ठेव डाकण दे त्याच्या डाकण देस डाकण द्यायला करायला ठेव. ऐसा करे डाकण द्यायला कर तरी पाला नाही का टाकायची गरज.
पाला टाक पाला.
बघ उचलणार हो ना. तू फडका टाक ऐसा याच्यावर. आहे फडका टाक फडका टाक. हे बघा चिंबोऱ्या बघा हे बघा हे बघा
हा
चिंबोरे बघ बघ कॅमेरावर.
एरिया.
अरे आहे. तर मित्रांनो, आपण जरा आता जरा दुसऱ्या लोकेशन आल्या आहो. आता झिटान आल्यावर जरा 10-12 फगना झिटान टेकल्या ना रे दिशा. बघा झाडां टेकल्यान. ते शेवटचा बघा, हे बघा कसं चांगले एक एक झिटा देत बघा. मँग्रोशी धर धर त्या धर ताणी हे चाललो आपण आयस जाऊ परत उन्हाने येऊ. जरा सावलीन थांबल्या. हे बघा पाणी पण फास्ट भरतंय बघा पाणी असं थांबल्यावर. बघूया आता चिंबोऱ्या तर मस्त होईल आणि जेवणापुरती आपल्याला. आम्ही ना आम्ही दोघंच आहो. एक मस्त इटाची कुर्ली आले त्या कोपऱ्या नाही ती तिने शिंगरू नाही गेला पाहिजे बस. नाही रा
गाईज, इंस्टाग्रामवर फॉलो करा, फॉलोअर्स कमी आहेत.
दिशांगला फरक करा. ढिंच्याक भोईर नाव आहे बघा.
तर गाईस, आता पहिलाच फग उचलूया. उचल रे. मोशीनचा पहिला फग.
आईले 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 दोन आयल्यान बारीक आयल्यान सोडू द्या ना.
चिंबोऱ्या दोन दोन बारीक होतील.
सोडू बघा दोन दोन येईल त्या पण सोडू दे ना बारीक बारीक नाही का
ठीक आहे, चल सोड. दोन होत्या. आता डायरेक्ट बाहेरला फग टाकायला जाऊ सगळं उचलून. आता काढ. थांब रे बाबा, झाड आहे. ए बाबा बाबा बाबा, झाड आहे असणार.
काही नाही पण फुकट
काही नाही, यो बी फुकट.
काही नाही.
मधी नाही लो. ये ले, आईले आईले.
आईले बघ लाल लाल आईले बिजा तो उतरला.
बघू आहे बघू. ये चल उतारला. हो गाईस, नवी मुंबईची मानाची पालखी. चल चल,
काहीच बघू आता काही नाही. एक लाल ढांडे आले बस.
खाली गेलेले आहे. चला गाईस, आता आलो बाहेर. लास्टचं 4-5 फगरवले बस. हे आले आले, छोटी एकदम.
आईले बारीक आहे पण सोडून देऊ.
सोडू.
पुढचं पण दाखवतो, पुढचं पण लाईव्ह दाखव.
पुढचा पण आहे एक फग आता जवळच. बघू आता यान काय लागतंय. चल काढ, यान काढ.
काढू काढू काढू.
एक फग आहे, तखरा आहे फग, डायरेक्ट बाहेरशी आहे. हे आईले बारीक आहे पण रे.
बारीक आले सोडून देऊ. बारीक नाही जायचं आपण. बारीक
आत्ताशी बाहेरशी एक प्रांशूने केडली.
कुठलीच खेळली आहे. आईला याच्या बीजा आले
आईले आईले, वापस एक केडली. चिंबोरी सगळ्या तयार येतील. आईले गाईस, लगे फेकलं यो. चल लाईव्हच दाखवेन पुढचा.
नाही दाखव.
प्रांशू दोन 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 दोन.
काढू दोन नाही, एक नाही.
एक नाही सर, जाऊ दे. चल. आईले आईले.
बारीक आईले
बारीक आहे. पुढचं पण जवळच आहे का आतलं आहे?
आहे जवळच आहे बघ. चालू ठेव.
चल, दाखव डायरेक्टच.
बघ, आहे.
यो फग चल.
आईले होती.
आड आईले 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 आय दाखव, आय दाखव, आय दाखव. अरे परली.
परला तो.
तो बघ कसला. एक नंबर.
ईशांगच बोललेला मला येऊ फक्त काय मी टाकणार होतो मित्रांनो.
शेंगतो काय. कडक.
कसं नाही बघा तो लाल लाल.
मस्त आहे, लाल लाल एकदम.
काला डांबर नाही.
शेंगतो काय धर प्रांशू हातान.
दोन पुरे तो चावल्यावर धर काय. चला.
चल आता पुढं.
झाडां जाऊ आता मित्रांनो. आहे माझ्या दाखव आतमध्ये आता जिष्टान जाऊ. बाहेर तर आपण ठेवल्या ना जरा 4-5 फक ठेवल्या. जरा झाडां बघूया. कौशी मी आलो नाही माझ्या वाटण, तर बघूया आता या झाडां जाऊन काही गवते का नाही.
बंद होईल नाही, नाही चालेल.
चला तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू आपल्या.
चल बाहेरला आईला होता, बाहेरचा फग उचलू. चल रे काढ धांड्या.
भांड्या.
लाल्या.
फक बरोबर नाही पडला याला.
बरोबर वाकत होता.
अकरा होता. पहिले बघूया. आईले वाटतं आईले. हे बघ आईले.
आईले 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 बारकी आहे, ठीक आहे, मीडियम साईज.
गुतले. बंद कर.
बारकी आहे, एक. आता हे फक्त आतमध्ये जाऊन जाऊ बाहेरचं. आईचं लाल्या बघ. दोन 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 दोन.
आईले वजन आहे जाम.
आईले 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 बाबा बाबा घालवलाच त्याने आताशी.
अरे बघ, बघ. कैशी आईले बघ.
आका गोल घुमून घेतले फक्त.
मला वाटलं बरं परली जा बरं चिंबोरे. हाय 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 हाय.
हाय हाय हाय.
मस्त चिंबोरे आहे बघा.
चिंबोरी चिंबोरी चिंबोरी. तुझा एक फग पुढंच आहे.
एक शेवटचा बघा.
लास्ट फग काढ. चल प्रांशू, काय गिडतं किती होईल?
किती बघायला मस्त एकदा.
1 2 3 4. पहिलाच गाईस केडलेला वापस.
मित्रांनो आहे बघा जिटांची पहिली चिंबोरी घेतली आहे झाडांची. टाकू परत फक्त टाकू.
चल ये बघ पुढंच आहे, डायरेक्ट लाईव्हच दाखव.
जवळजवळ झाडां कैसे जवळजवळ टाकत असतात बघ, बिला जवळजवळ असतात ना. वाट
मग जवळ जवळ लगेच लगेच येतात. तर गाईस आता वरींशी उतरू.
थांब रे. अमरेंद्र बाहुबली आईले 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 दे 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 दे. कडक रे.
दाखवूया बाबा. आई शपथ, आई बघ परलो होशील तर होशील हिला कसनी आहे बाई.
दे दे.
हा
थांब थांब, हल्लू हल्लू. एक नंबर साईज आहे गाईस.
खाली दाखव, खाली दाखव. थांब थांब, मी दाखवते माझा हिशोब. थांब थांब थांब, नीट कर, नीट कर जरा, लांबशी कर, लांबशी कर नीट. हे बघा कसनी कुर्ली आले बघा.
कडक आहे, मस्त कुर्ली आहे.
हे बघ दिशागला शेंगला मिनी आया टाक बघ त्या. अरे गेम ही बघ, दोन चिंबोरांच्या बरोबरची आहे कुर्ली. उलटी करून ही बघा, उलटी केली बघा, फुल रिटर्न भरली असेल ही. भाई कसा वाटला चिंबोरी आली तर?
एक नंबर, एक नंबर बाय.
खतरनाक. लाईक करा या चिंबोरीसाठी. आता तुम्हाला असणे मोठे दाखविले. चला
त्या आतमध्ये बी होता ना.
नाही नाही, ते पाठी आहे, पाठी आहे, चल.
काय एक तर झाड आहे.
तर मित्रांनो ही बिगा बीजे कसली कुर्ली आली. बाबा बाबा दाखव, खालची दाखव, खालची दाखव.
काय कडक आहे.
हे बघ
एक नंबर आहे.
दाखव यायला
टाक.
टाक टाक.
टाकले.
आयुष्य समोरून बोट होता
हल्लू सेल चावा.
भरली बघा. हिला ठेवूया याला.
होतायच फग आहे.
आईले बाबा कुर्ली आले बीजी.
कडक बोललो ना. कुर्लीच कुर्ली कुर्ली कुर्ली.
हिला टाकूया
आता नाही ना फक्त बाहेरला आलो ना या साईडला.
तर ठेवूया याला. थांब मग आता हे सगळं आतमध्ये नेऊया.
टाकू टाकू. कडक मस्त मस्त आयलंड गाईस.
काय थांबूया जरा,
काय सगळं खा व्हिडिओ दिसेल तरी. बांधणं दाखव.
दाखवायची लागेलच. मित्रांनो हे बघा चौर आले ते दाखवला नाही, पण ह्यो चौर आले. याच्या पहिले एक पण चौर नाही आला बघा. याला टाकू आपण याच्यात. हे बघा चांगले बघा, याला सोरू चौरला पिसलेला आता. ही कुर्ली बीजी कला आली.
उचल काढ.
आईले आईले कुर्ली आईले.
आईले आईले कडक कडक एक नंबर. हो 5 जिला साधे देरला.
ही बघ कवटाची आहे मस्त, इटाची बघा दिसतंय, दिसतंय.
एक नंबर.
हे दोन फक्त ठेवूया, परत पण आणखी येणार हो ना.
हा
काय बोलतो चिंबोरी बिंबोरी आली तर नाही रे.
2-3 ठेवू. थांब येऊ मी उचलतो एक आता. आईला तर आईला काय
नको नको तू थांब पेरशील.
हाय बघ यान बी.
याच्याने येते ना कुर्ली.
यान येईल ती का नाही? लास्ट वाले होती.
आईला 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 आईला.
नाही. चल बस जे हे जे चल अंशी आता. काय आता पुढंच आहे डायरेक्ट. काय आहे रे फक्त?
काय वाटतं तो व्हायला दौरा
हा वरपर्यंत ना. काय नाही. काय आहे फक्त?
हे बाय बोया बोया चला बोया
चल बोया जेतो.
पाण्याची जागा लागेल.
हाय का नाही बोया यो?
मित्रांनो त्या आता दिशांक त्या आतमध्ये गेले, बघू त्याला काय गवतोय आता. तो उचलायला गेले आईले बारकी दाखव, ये फेकू नको, दाखव पहिला आया. आणि बघूया मी पण दमलो जाम, डायरेक्ट फग उचलायला येत आहो. हे बघा चिंबोरे बिंबोरे त्या आतमध्ये येतील. बा आया ती बा कुर्ली एक आहे त्याची. ही बघ ही एक कुर्ली आहे बघा. ही बघ काहीच नाही यासारखी आहे. बघू हे दिशांक येते बघा, बघू बारीक आहे.
बारीक आहे.
चला आवत दाखव व्हिडिओ मध्ये चावतून. पायाशेत खाली हवेतले ना चावून दे पायावरच.
आयुष्य स्ट्रगल मैनेजमेंट ठीक नहीं है आपका.
आता दररोज येतो आपण वाट साफ करायला.
तो बघताय एक फग आहे डायरेक्ट आता.
माहितीये काय पुढे आयला तर येतील बघा.
कदम कदम
आयला पाच परला ना बारकी आली. ही बघ पाच वाज.
पाचवी जेला बारकी आईली.
हे बघ चिंबोरी फगा आहे, फगा आहे.
दोन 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 कडक रे.
दाखव या मरली असती फग बघलास ना कैसा भेलता तर कैसा वाटली चिंबोरी दोन दोन आहे बघा.
परलीस ती हा परलीस ती. शिंकतो काय?
दाखव त्यांचे दोन होते ना, लपली वाटे, लपली ना ती वाटे.
दोन आईल्या ती तखरे एक जेली खालती मगाचे नाही. एक आहे एक नंबर हा.
खतरनाक. अरे फगायचा जड येतय, बोलूच नका तुम्ही, खतरनाक. नाही तर मित्रांनो फग आपला अजून 2-3 त्या टेक टाकून ठेवलेलं मी ते बरं आईला उचलताय.
काही नाही.
बघू चला आता काय भेटतंय. चला ठेव कॅमेरा ठेव.
पहिलं कपला लास्ट बघ होता.
हा पहिला
चला तर गाईस आता यो फगायला पुढचं आता काही नाही.
नाही आलं काही
यो खाली आहे तोच डायरेक्ट दाखव. दोनच बघत ना, दोन का तीन तीन
काय नाही आलं.
उचल यो. चल काडी आण.
बारीक आहे रे.
आईले बारीक, आईले बारीक. सोड पुढं.
तर मित्रांनो, आता आम्ही चिंबोऱ्या भेटतो. चिंबोऱ्या दाखव जरा वरींच्या. तर त्या चिंचर बारीक बारीक आहे.
हे आहे बघ.
अरे हातावर चावली का? झेल चाव हे बघ. काय दाखव.
हे ही काही नाही, ये माल दिखा दे.
झेल हे
ही कुर्ली आहे. थांब जरा, दे दे आहे दे.
हात लावून बघ गीतेश.
सोड.
भरलेले आहे
या काय आहे रे?
कशी बेनले तुम्ही दिशांग झाल्या.
का समजा? अरे ती गाठच आयुष्य होती कशी मान.
नाही आहे दे. तर मित्रांनो, आपण आता आहे पुलाव आहे, तुम्हाला दाखवतोय. पहिला चिंबोऱ्या भेटवले दाखवल्या गीतेशने. हे आता बघा चिंबोऱ्या हे बघा फग्याच्या भेटल्या.
सबस्क्राईब करा गाईस, मग बघा.
चिंबोऱ्या कधी बघा नेले आपण 16 का कधी फग नेले बघा.
हा, 16-17 पग होता.
16 फगान मस्त काम होईल बघा.
काम 25.
जावण्यासाठी आलो आपण, काय विकासाठी नाही आलो. थांब, बाटला ठेव. हे फग दाखव आपला.
गाईस लाईक करा, सबस्क्राईब करा.
हे बघा, हे बघा, हे फग बघा.
ढिंचॅक 95 नाव आहे इन्स्टावर,
आवर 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 फग येणार बघा. दिशांगला फॉलो करा.
दिशांक 95.
दिशांगचा लगीन करायचं आहे तुझी यंदा.
ए चल रे, पोर बघून ठेवा, एक चांगली पोर पाहिजे आपल्याला.
चला आता भेटू आपण चांगल्या व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.